वृंदाला आंघोळ आणि माझ्या आंघोळीमध्ये मी काय काय केलेलं आहे. ठीक आहे, चौदा मिनिटात होईल सगळं. हे असं करत राहते ती. आणि इथे वृंदा झोपलेली आहे.
Hello, good morning. Good morning का म्हणतीये तर व्लॉगवरून तुम्हाला कळलंच असेल कसला व्लॉग आहे, थंबनेल तुम्ही पाहिलंच असेल. आत्ता वाजलेत एक्झॅक्टली सव्वा सहा आणि मी नाही तर मला या वृंदूने उठवलेलं आहे. आणि हो, आज मी शूट करणार आहे, मी कसं सगळं मॅनेज करते. तर आज माझं शूटिंग आहे आणि बऱ्याच गोष्टी घडणार आहेत. छान छान कोर्टाचे सीन आहेत, तर आम्हाला साडेआठ वाजता निघायचं आहे. आणि आता वृंदा उठली आहे, तर मी सगळं कसं मॅनेज करते, घर, शूटिंग आणि काय काय घरातली कामं करते ते सगळं मी या व्लॉगमध्ये तुम्हाला सांगणार आहे. आणि हां, गंमत म्हणजे हा व्लॉग मी गोप्रोवर शूट करते, जो मी व्लॉगिंगसाठी स्पेशली घेतलेला आहे, त्यामुळे माझ्यासाठी खूप स्पेशल व्लॉग आहे हा. तर पूर्ण व्लॉग बघा की मी कसं सगळं मॅनेज करते, हिची आंघोळ, त्यानंतर घरातला स्वयंपाक, बऱ्याच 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 सगळ्या गोष्टी मी सगळ्या ए टू झेड तुम्हाला सांगणार आहेत, दाखवणार आहेत. त्यामुळे पूर्ण व्लॉग बघा. अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा. आणि आता मी सुरुवात करते वृंदाला आवरण्यापासून. ते मी तुम्हाला दाखवणार नाही आहे, पण घरातली कामं मी कशी मॅनेज करते ते तुम्हाला दाखवणार आहे, त्यामुळे पूर्ण व्लॉग बघा.
आता व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी मला ना तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे. सध्या माझ्या स्किनसाठी मला खूप कॉम्प्लिमेंट मिळत आहेत, पण मला पण पिंपल्स येतात. रात्रीचं जर वृंदाने जागवलं मला किंवा मी काही अनहेल्दी खाल्लं तर मला पिंपल्स येतात. पण ते प्रिव्हेंट करण्यासाठी मी काय करते, मी वापरते Himalaya purifying neem face wash. आता त्याच्या नवीन आणि बेस्ट फॉर्ममध्ये मी माझ्या आधीच्याही व्हिडिओजमध्ये या प्रॉडक्टबद्दल सांगितलेलं आहे, पण आता it's clinically proven की हे पिंपल्स रिड्यूस करतात पाच दिवसामध्ये, आणि हे क्लिनिकली प्रूव्हन आहे की हे पिंपल्स परत येण्यापासून प्रिव्हेंट करतं. आणि हे फक्त कडुलिंबाच्या झाडापासून नाही बनलेलं, तर कडुलिंबाच्या झाडाच्या पाच पार्ट्सपासून बनलेलं आहे. Young leaves, mature leaves, stem, flower आणि फ्रूट. एक तर सोप फ्री आहे आणि याचा स्किन फ्रेंडली पीएच आपली स्किन हायड्रेटेड ठेवतं. आता फक्त प्रॉडक्ट दाखवण्यात काय गंमत आहे ते मी वापरूनही तुम्हाला दाखवते. तर अगदी थोडंसं मी घेतलेलं आहे. आता टडा, दिसतोय का तुम्हाला फरक? अशी मी माझी स्किन प्रेप करते. सकाळी सकाळी शूटिंगला जाण्याच्या आधी, मेकअप करण्याच्या आधी. आता मला सेटवर जाऊन डायरेक्टली मेकअप करायचं आहे, दुसरं काहीही करायचं नाही आहे. तर मी जेन्युअनली सांगते की मी Himalaya purifying neem face wash वापरते, जे मी आधीही माझ्या स्किन केअरच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तुम्ही पण नक्की वापरून बघा, हे प्रॉडक्ट मस्ट मस्ट मस्टच आहे. आता हे अवेलेबल आहे फ्लिपकार्ट, नायका, ॲमेझॉन आणि हिमालयाच्या ॲप आणि वेबसाईटवर पण, ज्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. तर स्पेशल डिस्काउंट हवं असेल तर तिथे जाऊन तुम्ही खरेदी करू शकता.
तर वृंदाचं पाणी मी आंघोळीचं काढलेलं आहे, काढती आहे. हे आमचं बाथरूम आहे, don't mind. पण वृंदाला अशी छान झोपूनच आंघोळ घालायला लागते. आणि मी शूटिंगच्या दिवशी तिला मॉलिश करत बसत नाही, कारण की मला वेळ नसतो आणि घरात खूप कामं असतात. मला दाखवायचं आहे की आता रात्रीची भांडी तर घासून ठेवलेली आहेतच, आणि चिन्मय रात्री उशिरा आल्यावर तो जेवला होता, तर तीही भांडी पडलेली आहे. त्यामुळे मला अजून आता पोळी भाजी, त्यानंतर ही भांडी, थोडंसं घर झाडून घ्यायचं आहे, लिली मन्याचा ट्रे क्लीन करायचा आहे. हो आहेच. लिली मन्या कुठे असतात हे पण मला बऱ्याच जणांनी विचारलं आहे. तर आता अंधार आहे त्यामुळे तुम्हाला दिसत नसेल, पण इथे मन्या आहे आणि लिली माझ्या मागे मागे फिरतीये. तर असं आहे. तर पाणी भरलं की मग मी लगेच वृंदाला आंघोळ घालते. मी मला आंघोळ <laughs> मी माझी आंघोळ करून घेते आणि मग मी कामाला सुरुवात करते. म्हणजे सगळं सलग पटापट करता येईल आणि तुम्हाला पटापट दाखवता येईल विदाऊट एनी डिस्टर्बन्स. तर आता मी काय काय कामं झाली आहेत आणि काय काय राहिली आहेत ते सगळं दाखवते. ओके, तर आत्ता किती वाजलेले आहेत? एक्झॅक्टली वाजलेले आहेत साडेसात. माझ्या बॅग्स मी काल रात्रीच भरून ठेवलेला, काल मला सुट्टी होती त्यामुळे मला ते करता आलं. आता वृंदाला आंघोळ आणि माझ्या आंघोळीमध्ये मी काय काय केलेलं आहे, तर भांडी लावलेली आहेत, त्यानंतर भाजी केलेली आहे, गवारीची भाजी आहे, गवारीची भाजी आहे आणि भांडी राहिलेली आहेत. <laughs> त्यानंतर राहिलेले आहेत वृंदाचे कपडे वाळत घालायचे आहेत. ओके, वाळत घालायच्या आधी ते मला ड्रेन आणि स्पिन पण करायला लाव लागणार आहे. तर <laughs> तर हे आहे, अरे बापरे, बंद केला मी, असं करते. ओके,
झालंय झालंय चालू झालंय. लिली मन्याचं फूड ठेवायचंय, पाणी ठेवायचंय, हे सगळं आवरायचंय मला इथलं, त्यामुळे ते थोडंसं काम आहे. तर मी आता कामाला सुरुवात करते बडबड करण्यापेक्षा. आता मी पोळ्या करून घेते आधी, म्हणजे मला ओटा पूर्ण धुता येईल. पोळ्यांचं पीठ मळायचं आणि पोळ्या पण करायचं, त्यामुळे मी पटपट पटपट ते करून घेते. आधी हात धुतलेत मी, डोंट वरी. खूप कॉमेंट्स येतील, अरे केसांना हात लावून डायरेक्ट कसं काय तू स्वयंपाक करायला घेते. हात धुतलेले आहेत मी. दोघांसाठीच्या पोळ्या ॲक्च्युली मी तुम्हाला दाखवते, दाखवता येईल का एक मिनिट. हां, चिन्मयला नाही दाखवत मी, पण अरे हां, मी वृंदाला पण नाही ना दाखवू शकत. इथे ते दोघं झोपलेत. सो तिला आंघोळ घालून मी झोपवलेलं आहे. सो झालेलं आहे पीठ मळून. तर मी हे सगळं आवरून ठेवते. ॲक्च्युली मी बँग्स कापले होते ना, त्यामुळे ना हे असं आलं होतं. असे केस पुढे आले ना की मला खूप त्रास व्हायला लागतो. आता माझे क्लिप कुठे आहे मला सापडत नाही आहे, पण असं मला इतकं इरिटेट होतं ना. इथे वर चल जाऊ दे, आपण नवीन कोरा एक असा <laughs> क्लिप काढूया, म्हणजे त्रास नको व्हायला. अरे हे सुरूच नाही झालं. ठीक आहे, चौदा मिनिटात होईल सगळं. तर कणिक माझी भिजतीये, मुरतीये, तर मी विचार केला की मी भांडी घासून घेते. खूप भांडी आहेत, दिसतायत का तुम्हाला? ओके, तर मी भांडी घासून घेते. लिलीचं ना, लिलीचं काय चाललंय दाखवते मी तुम्हाला. हे असं चाललंय, I don't know तुम्हाला दिसतंय की नाही. हे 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 असं करत राहते ती. आणि इथे वृंदा झोपलेली आहे, तर ही उठवत राहते. ॲक्च्युली मी लाईट बंद केला पाहिजे, मे बी त्याने फरक पडेल. पण खूप गोष्टी चालू होत्या, त्यामुळे मी म्हटलं लाईट चालू ठेवावा. पण माझं ॲक्च्युली बेडरूममधलं काम झालेलं आहे आणि हो माझीही चिडचिड होते. मी काय सतत अशी हॅपी नसते. घाईच्या वेळात जर काही खूप वेगळं काम आलं तर मग माझी चिडचिड व्हायला लागते. आता याचे उंडे करून घेते, गोळे करून घेते.
थोडा थोडा भागा भागा थोडा थोडा भागा भागा वक्त ये सख्त है थोडा थोडा. वृंदा माझी इतकी गुणी आहे ना, खूप साथ देते मला प्रत्येक गोष्टीमध्ये, आत्ता तरी. पण बाळाचे पाय पाळण्यात दिसतात, तर आमच्या बाळाचे पाय पाळण्यात दिसलेले आहेत आणि आमचं बाळ जरा समजूतदार आहे असं वाटतंय आम्हाला. नंतर बघू आता कसं होतंय. सो पोळ्या करून झालेल्या आहेत. आता म्हटलं लिली मन्याचं फूड ठेवावं आणि पाणी भरून ठेवावं, तर तेवढं झालं की एक तेही काम होतं. लिली फूड ठेवल्या ठेवल्या लगेच तुटून पडली आहे. ब्रेकफास्ट करते किंवा सेकंड ब्रेकफास्ट करते तीच. हे त्यांचं पाणी दिवसभराचं. लिली लिली फाट्यावर मारणं हे आमच्या लिलीलाच जमू शकतं. असो, पोळ्या झालेल्या आहेत, मी माझ्या भरून ठेवलेल्या आहेत. आता पटकन मी ओटा क्लीन करून घेते आणि तिकडचा जो सगळा पसारा आहे तो आवरते. एकच मिनिट. सो अजून मी फिगर आउटच करते हा कॅमेरा कसा वापरायचा, त्यामुळे आधीचा फुटेज मला माहीत नाही कसं होतं. पण डबा भरून आता झालेला आहे. प्रोटीन बार त्याच्यामध्ये टाकते. झाडूनही झालंय. आता मी फक्त कचरा दरवाजाच्या बाहेर ठेवते. बाय the way, तुम्हाला हा कळतोय का की हा रिअल टाईम व्हिडिओ चालला आहे? म्हणजे मी सकाळी उठल्यापासून स्वयंपाक केला, वृंदाला आंघोळ घातली, मध्ये प्रमोशनल व्हिडिओ शूट केला आहे, बाकीचं सगळं आवरलं आहे आणि आता साडेआठ वाजता आम्ही निघणार पण आहोत. तर हे सगळं मी तुम्हाला रिअल टाईममध्ये दाखवते. यामध्ये अजिबात कोणताही एडिटेड पार्ट नाही आहे. तर ही गंमत आहे. चला वृंदाला आवाज देऊया. वृंदू चल बाळा, शाळा सुरू झाली मम्माची. हे तिचे आधीचे कपडे जे वाळलेले नाही आहेत ते मी रात्रीचे आत ठेवते आणि दिवसा असे बाहेर ठेवते. तर हे वाळत घालते आणि पटकन तिला उठवते. श्रावणातला पहिला दिवस, देवाची पूजा झालेली आहे करून आणि ऑलमोस्ट आता सगळं झालेलं आहे आणि वाजलेले आहेत हे दहा मिनटं घड्याळ पुढे आहे. तर आता वृंदाला उठवण्याची वेळ झालेली आहे. जर ती उठली नाही तर मग मला औषधं सेटवर, आणि हां याच्यावरून आठवलं, मी पण माझी औषधं कॅरी केली पाहिजेत. कॅल्शियम आणि आयर्न चं जे सांगितलेलं आहे मला टॅबलेट्स, त्या मी घ्यायला विसरते. I know सगळ्याच बायका विसरतात, त्यातली मी पण आहे. पण
मी एखादा गॅप झाला, समजा एखाद दिवस मी मिस केलं तर मी डेफिनेटली लक्षात आणून ते बॅगमध्ये टाकते किंवा वर ठेवते. तसं प्लीज करत जा, कारण की जर हार्मोनल इम्बॅलन्स जर होत असेल आणि खूपच प्रॉब्लेम होत असेल तर आपण आपल्या हेल्थकडे काय हेल्थची काळजी घेतली पाहिजे. आणि अशा गोळ्या जर असतील तुम्हाला, जसं मला थायरॉईडची आहे ती मी कधीच मिस करत नाही, पण ह्या कॅल्शियमच्या गोळ्या आफ्टर प्रेग्नन्सी ज्या गरजेच्या असतात हाडांसाठी त्या कधी कधी मी पण मिस करते, तर त्या तुम्ही नका मिस करू. <laughs> या व्हिडिओतून मी हे सांगते. चला आता वृंदाला उठूया. तिचा वनजी रेडी आहे. वृंदुषा, ए वृंदू, से hi Chinmay.
Good morning.
Thank you. आणि शी श्वेता, हाय श्वेता. आम्ही निघालेलो आहोत शूटला. आता तिच्याबद्दल मी अजून बरंच काय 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 सांगते, पण आता निघतो म्हणजे आम्ही बरोबर वेळेत पोहोचू. लिलीला पण यायचंय बहुतेक. लिली गेली, पळाली. बाय मन्या, बाय लिली.
बाय
हां ले मॅम, चला निघूया. मी अशी दिसती आता, इतकं सामान असतं ना, कारण आम्ही दोघी जातो शूटिंगला आणि याच्यामध्ये ऑलरेडी एक सामानची बॅग आहे. आता या कोणत्या कोणत्या बॅग्स असतात ते जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर प्लीज मला कॉमेंट बॉक्समधून कॉमेंट करून सांगा. मी डेफिनेटली त्याचा एक वेगळा व्लॉग बनवेन की एवढ्या मी बॅग्स घेऊन जाते, त्यामध्ये मी काय काय घेऊन जाते आणि कसं कसं वृंदाचं सगळं मॅनेज करते. ओके, बॅग्स उचलून दिसते का तुम्हाला? हा छापा आलेला आहे माझ्या हातावर. पण हा ब्लॉग मला करायचाच होता, कारण की मला खूप जण विचारत होते की तू कसं काय मॅनेज करते प्लीज सांग, तर त्याच्यासाठीचा हा व्लॉग आहे. <laughs> चला, वृंदा अजून गाडीतच आहे, वृंदा आणि श्वेता. तर आधी मी त्यांना सेटल करते आणि मग पुढचं दाखवते. पण या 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 चला. वृंदा बिचारी माझी बब्बी झोपली आहे.
बिचारी झोपल्या होती.
हो ना रे, झोपली.
ऊन लागू दे, आता काय नाही, आता ऊन लागणं गरजेचं आहे. थोडं ऊन लागणं गरजेचं आहे. हे ऊन ठीक आहे.
हा हे चालेल, कवळ आहे. चल चला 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 चला.
गोरेगावला वृंदा कंटाळा आला बॉडीचा खरंच. अरे मला अक्षरशः मला
बरं, मी आधी सांगितल्याप्रमाणे माझं अजिबात गोप्रोबद्दलचं नॉलेज म्हणजे खूपच कमी आहे, त्यामुळे मला माहीत नाही कसं ऑपरेट झालेलं आहे आणि पूर्ण ब्लॉग कसा झालेला आहे. पण आता जेवढं मला शक्य आहे तेवढं मी छान शूट करण्याचा प्रयत्न केला आणि अजून अजून भरपूर ब्लॉग करणारच आहे मी, त्यामुळे ओके सायलेन्स ॲक्शन. <laughs> तर असं सगळं घडतंय आणि मला जेवढं जमतं तेवढं मी करण्याचा प्रयत्न करते. सकाळी उठून खूप कामं असतात, खूप गोष्टी घडत असतात, त्यामध्ये वृंदाला पण आवरायचं असतं, त्यामध्ये मला वेगळे प्र पदार्थ पण करून बघायचे असतात, त्यामध्ये माझं स्वतःचं आवरायचं असतं आणि शिवाय स्वतःचा एक पीस हवा असतो मला. जग्गू दिसतोय का तुम्हाला? सो जग्गू मला येऊन चिकटलाय असा. <laughs> तर अशा बऱ्याच गोष्टी घडत असतात आणि त्याच्यानंतर मला यायचं असतं शूटला, तर शूट पण चालू असतं, तर खूप गोष्टी चालू असतात. तर मला करायला आवडतात. हे मला या पूर्ण ब्लॉगमधून सांगायचं आहे की घर, शूटिंग आणि वृंदा हे सगळं मॅनेज करायला मला भयानक आवडतं आहे आणि तसंच मी करत राहणार आहे आणि या सगळ्यातून छान छान ब्लॉग्स तुमच्यापर्यंत मी आणणार. त्यामुळे अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि छान छान व्हिडिओ मी आणते अजून. आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.